नमस्कार, मी deepak falsule. रात्रीचे 9 वाजता special report आपल्या सगळ्यांचं स्वागत. मनसे अध्यक्ष Raj Thackeray INDIA आघाडीत सामील होणार का, सहभागी होणार का, असा प्रश्न विचारला जातोय. याला कारण ठरलं उद्धव ठाकरेंनी दिल्लीत केलेलं एक वक्तव्य. राज ठाकरेंसोबत युतीचा निर्णय घेण्यासाठी दोघे समर्थ आहोत, इंडिया आघाडीच्या बैठकीत चर्चेची गरज नाही असंही त्यांनी सांगितलं. मात्र काँग्रेसला न विचारता उद्धव ठाकरेंना काही करता येणार नाही असा टोला शिंदेंच्या मंत्र्यांनी लगावला. मनसेची चर्चा दिल्लीत कशी रंगली याचा आढावा घेणारा हा special report पाहूया.
इंडिया आघाडीतील बैठकीसाठी उद्धव ठाकरे देशाची राजधानी दिल्लीत आहेत. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याची उत्सुकता गल्ली ते दिल्ली अनेकांना आहे. दोन बंधू एकत्र आले तर ते इंडी आघाडीतील इतर पक्षांना चालणार आहेत का, हा प्रश्नही उपस्थित झाला. इंडियाच्या बैठकीत ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीच्या मुद्द्यावर चर्चा होणार का, हे उद्धव ठाकरेंना विचारलं गेलं. त्यांनी काय उत्तर दिलं तुम्हीच ऐका.
Raj Thackeray यांच्या संदर्भात पण चर्चा होणार आहे का? कारण
नाही, मला काय माहिती नाही आणि त्याच्यावर चर्चा करण्याची दुसऱ्याला कोणाला गरज नाही.
काँग्रेसने भूमिका घेतली.
दुसऱ्या कोणाला त्याच्यावर चर्चा करण्याची गरज नाही. आम्ही आमची भूमिका ठरवायला आम्ही समर्थ आहोत.
आम्ही दोघे निर्णय घेण्यासाठी समर्थ आहोत, तिसऱ्याची गरज नाही आणि इंडी आघाडीच्या कोणत्याही अटी शर्ती नाहीत, असं उद्धव ठाकरे म्हणाले. या उत्तराचे अनेक अर्थ काढणं सुरू झालंय. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर इंडी आघाडीला कोणताही आक्षेप नसेल आणि कुणालाही आक्षेप असला तर या दोघांनी ठरवलं तर ते एकत्र येणारच, असाही अर्थ काढण्यात येतोय. ठाकरेंच्या महाविकास आघाडीतील मित्रपक्षांनी यावर काय प्रतिक्रिया दिली आहे तेही ऐका.
उद्धव ठाकरेजी हे सध्या राष्ट्रीय स्तरावर इंडिया alliance च्या नेतृत्वाला भेटण्याकरता गेलेले आहेत. ते त्या ठिकाणी काय बोलले काय नाही बोलले या संदर्भात आम्हाला कुठल्याही प्रकारची कल्पना नाही. संविधानाला अभिप्रेत भारत निर्माण आणि संविधान संरक्षण संवर्धन आणि भारतीय जनता पक्षाच्या लोकशाही विरोधात धोरणाच्या विरोधात जी india alliance झालेली आहे हा आमचा not negotiable मुद्दा राहील, एवढंच या निमित्तानं सांगतो.
राजजी ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे यांची ऑफिशियल अजून त्यांचा अनाउन्समेंट व्हायचं आहे, पण त्या ज्या पद्धतीनं घडामोडी चालू आहे त्याच्यामुळे दोघंही भाऊ एकत्र येतील आणि त्याचा परिणाम मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पडेल. आणि आता दोघा भावांची चर्चा चालू आहे, मग पुढे महाविकास आघाडीच्या बाबतीत काय घडामोडी होतात, seat sharing च्या बाबतीत काही चर्चा होऊन काही निर्णय होतात का, याच्यावर सर्व अवलंबून आहे.
या सगळ्या घडामोडींवर mahayuti चं सुद्धा लक्ष आहे. Raj Thackeray उद्धव ठाकरेंसोबत गेले तर मुंबई महापालिका निवडणुकीवर प्रभाव पडेल असा अंदाज छगन भुजबळांनी व्यक्त केला. मात्र mahayuti त सत्तेत येईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. काँग्रेसला न विचारता राज ठाकरेंना सोबत घेणं म्हणजे उद्धव ठाकरेंचे महाविकास आघाडीवर वार असल्याची टीका उदय सामंतांनी केली आहे.
uddhav thackeray यांच्या वक्तव्यावरून असं दिसतंय की ते महाविकास आघाडीत खुश नाही, बाहेर पडण्याचा विचारात आहेत.
त्यांचा निर्णय ते घेतील, मला माहीत नाही. मी त्यांचं वक्तव्य ऐकलं नाही, त्यामुळे मला काही त्याच्यावर म्हणायचं.
uddhav thackeray यांच्या वक्तव्यावरून असं दिसतंय की ते महाविकास आघाडीत खुश नाही, बाहेर पडण्याचा विचारात आहेत.
त्यांचा निर्णय ते घेतील, मला माहीत नाही. मी त्यांचं वक्तव्य ऐकलं नाही, त्यामुळे मला काही त्याच्यावर म्हणायचं.
की दोन ठाकरे जर एकत्रित आले तर त्यांना पहिल्यापेक्षा जास्त यश मिळू शकतं, परंतु युतीच महानगरपालिकेमध्ये सत्तेवर येईल.
मनसेबरोबर युती करण्याच्या गोष्टी करायच्या आणि तिकडे जाऊन राहुल गांधीला जाऊन पायघड्या घालायच्या, हे आता राजकारण महाराष्ट्राच्या जनतेला कळतंय. त्याच्यामुळे तुम्ही स्वतः दिल्लीला का गेले होते याचा अर्थ काँग्रेसच्या नेतृत्वाखालीच युबीटी चालते हे काल सिद्ध झालेलं. तसं मग आता काँग्रेसला न विचारता मनसे आणि युबीटी चर्चा करते, मग हे कोणामधलं वॉर मानायचं?
हे Raj Thackeray यांना इंडी आघाडीत येण्यासाठी आमंत्रण आहे का, आणि असेल तर हे Raj Thackeray इंडी आघाडीसोबत जातील का, असा प्रश्नही त्यांना विचारला जातोय.
Raj Thackeray यांचा समावेश इंडिया आघाडीत होणं ही फारच कठीण बाब आहे. काँग्रेस हे कधीच मान्य करणार नाही. गैर मराठी भाषिकांवरचे हल्ले हे काँग्रेसला जड जातील, त्यामुळे इंडिया आघाडीमध्ये Raj Thackeray यांचा समावेश होणं किंवा महाराष्ट्रामध्ये mahavikas aghadi सोबत त्यांनी जाणं या दोन्ही कठीण गोष्टी आहेत, कारण या दोन्हींचं भांडवल बिहारच्या निवडणुकीत होऊ शकतं आणि ते काँग्रेसला कदापि मान्य होण्याची शक्यता नाही.
सध्या uddhav thackeray फक्त मुंबई महापालिकेपुरता विचार करतायत. मात्र महाराष्ट्राबाहेर राजकारण असलेलं काँग्रेस, राजद.